श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे सत्तावन्न. बोरी भद्रावती नदीत लखाईसा व राणाईसाची भेट. बोरी नदीत लाखाईसाला व राणाईसाला सर्वज्ञांचे दर्शन झाले. नदी उतरून काठाच्या डाव्या हाताला एका काटेरी झाडाखाली सर्व सर्वज्ञ बसले. मग बाईसाने सर्वज्ञांपुढे सांगितले, जीजी, हिने नियम केला आहे की सर्वज्ञांच्या चरणोदकाशिवाय पाणी प्यायचे नाही. मग बाईसाने सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. तिला चरणोदक देत होती. तेवढ्यात सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आधी हिची टाळू शिंपा. मग बाईसाने राणाईसाची टाळू शिंपली. नंतर तिला चरणोदक प्यायला दिले. मग सर्वज्ञांनी सांगितले, असा नियम करू नये. आम्ही जर दुसरीकडे कोठे निघालो त्यावेळी काय कराल? मग त्यांनी थापट्याची पाटी सर्वज्ञांपुढे ठेवली. सर्वज्ञांनी पाटीवर झाकलेला कपडा दूर केला. श्रीकरात थापटा घेतला व सर्वज्ञांनी म्हटले, काय बाई, हे बडे गावचे पक्वान. तिने सांगितले, नाही जी, कसले पक्वान, हे लाख नावाच्या धान्याचे थापडे थापटे. नंतर सर्वज्ञांनी करंगळीच्या नखाने थापट्यावरील पापरुदा उचलला आणि श्रीमुखी घातला. मग सर्वज्ञांनी गुन्हा केला, पानाचा विडा घेतला आणि तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.